आपल्याला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी वेळेच्या वेळ मी आपल्या सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही मी दिलगिरी व्यक्त करतो आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात आपला पुन्हा एकदा विघ्नर परिवारावतीनं सर्व स्वागत करतो खर तर शेठबाबांचा आणि शेटबा आणि मोठ्या स्मृती दिन आपण दरवर्षी या ठिकाणी साजरा करत असतो त्यांच्या स्मृतीला त्यांच्या आठवणीला उजाळा द्यायचं काम या निमित्तानं करत असतो आणि विग्नर परिवार असेल किंवा शेरकर परिवार आम्ही सगळे मंडळी शेठबाबांनी जे काय आदर्श आपल्याला घालून दिलेले त्याचा विसर पडला नाही पाहिजे त्या आदर्शावरती जे काय आम्ही कामकाज करतो ते कामकाज त्याच पद्धतीने या ठिकाणी काम चालू राहिलं पाहिजे हा विचार करत तर आम्ही घेऊन सर्व मंडळी या ठिकाणी काम करत असतो आणि सातत्याने शेठबाबा असतील ज्या विघ्नर सहकारी सा साखर कारखान्याची स्थापना केली अण्णा असतील अण्णांनी तो कारखाना चालवला नंतरच्या काळामध्ये तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाने आपल्या सगळ्यांच्या साथीमुळे या कारखान्याची धुरा चालवत असताना तर शेठबाबांनी जे काही तत्व घालून दिले त्या तत्वाच्या नुसार आपण या कारखान्याची वाटचाल आता आपण करत आहोत आणि जर पाहिलं तर सातत्याने शेतकरी असेल ऊस उत्पादक असेल कर्मचारी असतील अधिकारी असतील संचालक मंडळी आम्ही सातत्याने त्यानुसार निर्णय घेत असतो आणि आज पाच हजार मेट्रिक टनाचा कारखाना आज आपण साडे पाच हजार मेट्रिक टनाच्या कॅपॅसिटीने आपण त्याचं एक्सपान्शन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेले यावर्षी उसाच्या तोडणीच्या खूप अडचणी तयार झाल्या शेतकऱ्यांना त्याला सामोरं जायला लागलं ऊसाचं क्षेत्र तुटायला लेट झालं याबद्दल तर मी वारंवार ज्या ज्या ठिकाणी मला वेळ मिळेल किंवा चान्स मिळेल त्या त्या ठिकाणी मी शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करल आपण खर तर सहकार्य केलं आणि हा सीझन आपण पार पडला परंतु इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारची अडचणी तयार होणार नाही कारण आता आपला कारखाना आठ ते साडेआठ हजार मेट्रिक टन आणि पुढच्या सीझनच्या पहिल्या दिवसापासून आपला या ठिकाणी चालणार आहे आणि तुम्ही काळजी करू नका विग्नर कारखाना इथून मागच्या काळात सुद्धा बाजारभावाच्या बाबतीत कधी कमी पडला नाही आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही सर्व संचालक मंडळी एफ आर पीच्या पेक्षा जास्त बाजारभाव देण्याचा प्रयत्न आमचा या निमित्ताने या ठिकाणी राहणार आहे आणि उशीर जरी होत असला तरी पण दिवाळी आपल्याला गोड करायची असती ती दिवाळी आपण त्यावेळेला गोड करणार आहोत नंतरच्या एफ आर पीचा अजून एक हप्ता आपल्याला द्यायचा आहे तो पुढच्या महिन्यातल्या शेवटच्या तारखेपर्यंत आपण त्या ठिकाणी देणार आहोत दिवाळीला सुद्धा पैसे देणार आहोत आणि पुढच्या वेळेला कुठल्याही प्रकारची एकाही शेतकऱ्याची तक्रार येणार नाही अशा पद्धतीने ऊसाचं हार्वेस्टिंग सर पण आपण कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत असा विश्वास या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मी देतो खर तर हे कामकाज करत असताना आपण पाहिलं का वर्ष दोन वर्षामध्ये अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जायला लागलं त्याच्यामध्ये काका इकडं वरती बस त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं का विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडल्या कारखान्याची निवडणूक सुद्धा पार पडली त्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या सर्व संचालक मंडळाला सहकार्य केलं मोठ्या मताधिक्याने आपण या निवडणुकीतून मतदान देऊन तर निवडून दिलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये कारखान्याची वाटचाल आमचे सर्व संचालक असतील अधिकारी कर्मचारी या सगळ्यांच्या बरोबरीनं अतिशय योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडू असा विश्वास या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो शेठबाबा असतील बाबांच्या शेठबाबांच्या आणि मोठ्याईंच्या स्मृतीला या ठिकाणी मी अभिन अभिवादन करतो आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला शेरकर आणि विघ्नर परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद